खासदार निलेश लंके यांनी आंदोलनाची नौटंकी बंद करावी आणि मूलभूत प्रश्नांकडे लक्ष द्यावे. भाजपाचे विठ्ठल भालसिंग यांची खासदार निलेश लंके यांच्यावर टीका. केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी गुजरातमध्ये अमूलचा ब्रँड निर्माण करून दूध व्यवसायाला प्रोत्साहन दिले. दुधाच्या प्रश्नाबाबत मंत्री विखे पाटील यांनी त्यांची भेट घेतली. खासदार लंकेंना समजायला वेळ लागेल असा टोला भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केली. दुधाच्या प्रश्नाबाबत कोणतीही माहिती नसलेले स्वयंघोषित नेते दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे भांडवल करून राजकारण करत आहे, परंतु त्यांच्या नौटंकीला शेतकरी ओळखून असल्याने आजच्या आंदोलनाचा फज्जा उडाला असल्याची टीका भाजपाचे नगर तालुकाध्यक्ष विठ्ठल भालसिंग यांनी शुक्रवारी पाच जुलै रोजी सायंकाळी सात वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे.
सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब त्यांनी आज जी नामदार साहेबावर टीका केली, माझं एकच म्हणणं आहे की खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर प्रथमतः आमचा साखळा योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु त्याचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करून आज महायुती सरकारने दुधाला तीस रुपये हमीभाव आणि अनुदान पाच रुपये द्यायचं ठरलंय. कांद्याचे भाव वाढलेत, मग अशा प्रसंगी त्यांना नौटंकी करायची गरज काय? त्यांनी इतर प्रश्नावर लक्ष द्यावा. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर महायुती सरकार अतिशय सकारात्मक आहे आणि ते नामदार राधाकृष्ण विखे साहेब सुद्धा त्याचा सहभाग घेऊन अतिशय चांगलं काम करतायत. महायुती सरकार चांगलं काम करतंय. पण माझी आमच्या खासदारांना एक नम्र विनंती आहे की आपण नौटंकी बंद करा आणि नौटंकी बंद करून इतर प्रश्न, आता बाकीचे जे प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवलेत आणि जे खटाखट आश्वासनं दिलेत ते पूर्ण करा. आमच्या महायुती सरकारने आताच लाडकी बहीण योजना आणली, कापसाला अनुदान दिलंय, दुधाला अनुदान देत आहे, युवकांना या ठिकाणी अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. आमचं शासन कुठेही कामाच्या बाबतीत कमी पडणार नाही. लंके साहेबांना म्हणावं आता बाद झालं, आधी तुम्ही निवडणुकीआधी बरीच नौटंकी केली, आता जरा कामाकडे ध्यान द्या आणि तुमची नौटंकी बंद करा आणि नामदार साहेबांवर आरोप करायचं जरा बंद करा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.